काळाच्या ओघात विस्मरणात गेलेला हा पदार्थ जर तुमच्या भागात केलेला असेल तर तुमची आजी पणजी हा पदार्थ नक्कीच करत असणार व तुम्ही हा खाल्लेला देखील असणार. अतिशय छान असा पौष्टिक हा पदार्थ आहे. कुठल्याही प्रकारे इनो सोडा न वापरता अगदी फायबरने प्रोटीनने भरलेला हा पदार्थ आहे. अतिशय पौष्टिक व खाण्यास रुचकर लागणारा हा पदार्थ करण्यास देखील अगदी सोपा आहे. तुम्ही देखील ही पारंपरिक रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा व हा पदार्थ नक्की ट्राय करा. हा पदार्थ तुम्हाला नक्कीच आवडणार व तुम्ही हा पदार्थ नक्कीच करून बघणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण डिकले किंवा पानगी बनवण्यासाठी एक वाटी रवा घेतला आहे. आता इथे मी हा रवा घरगुती रवा घेतला आहे. आता पारंपरिक पद्धतीने हा रवा आपण ज्यावेळेस शेवया करतो व लाल रवा आपण ताम ज्याला म्हणतो ती बाजूला काढतो, या रव्यापासून हा पदार्थ केला जायचा. आता हीच ताम बाजूला काढलेली मी इथे वापरली आहे. माझ्याकडे हे ताम किंवा हा रवा उपलब्ध होता. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा घरगुती रवा नसेल तर मग तुम्ही आपल्या रोजच्या वापरातला रवा देखील वापरू शकतात. इथे मी एक वाटी हा रवा घेतला आहे, त्याऐवजी तुम्ही आपल्या रोजच्या वापरातील एक वाटी रवा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या पदार्थात घालण्यासाठी हरभरा डाळ लागणार आहे. इथे मी दोन ते तीन चमचे हरभरा डाळ घेतली आहे. आता आपल्याला यानंतर हा रवा भिजत घालायचा आहे. त्यासाठी रवा मी मोठ्या भांड्यात काढून घेतला आहे. तुम्ही कुठल्याही भांड्याचं माप सेट करा. आता या ठिकाणी रव्यात मी पाणी घालून घेणार आहे. आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालत हा रवा भिजवून घ्यायचा आहे. आता याची कन्सिस्टन्सी खूप पातळही नाही व खूप घट्टही नाही अशी ठेवायची आहे. तुम्ही इथे बघू शकतात अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला रवा छान असा भिजवून घ्यायचा आहे. ठिकाणी रवा भिजवताना अगदी थोडं थोडं पाणी घाला. मिश्रण आपलं खूप पातळ होता कामा नये याची काळजी घ्या, कारण आपल्याला हा रवा साधारण आठ ते नऊ तास किंवा रात्रभर छान असा भिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे या रव्याला देखील आणखी पाणी सुटते व हा पातळ होतो. आता आपला हा रवा छान असा भिजून तयार झाला आहे. ठिकाणी आता डब्याचं झाकण लावून आपण हा रवा साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर आपण दोन ते तीन चमचे जी डाळ घेतली होती ती आता स्वच्छ धुवून घेणार आहोत व डाळ देखील आपल्याला छान अशी आठ ते नऊ तास किंवा मग रात्रभर छान अशी भिजवून घ्यायची आहे. म्हणजे डाळ ही छान अशी टम्म फुगते व छान अशी भिजली जाते. आता डाळीत बुडेल इतपत पाणी घातलं आहे व डाळ देखील आपण रात्रभर छान अशी भिजत ठेवणार आहोत. इथे आता रवा आणि डाळ ही आपली रात्रभर भिजून तयार झाले आहे. तुम्ही बघू शकता डाळ देखील अगदी छान आपली टम्म फुगली आहे, मस्त अशी भिजून तयार झाली आहे. यानंतर इथे तुम्ही रवा बघू शकता, रवा अगदी दुप्पट आपला हा फुलला आहे, छान असा फर्मंट झाला आहे. तुम्हाला मी आधी सांगितलं होतं रव्याला रात्रभर भिजवल्यामुळे पाणी सुटतं. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी रवा हा पातळ झाला आहे व रवा छान असा आपला फर्मंट झाला आहे. अगदी आंबूसा रवा होतो.
अशाच पद्धतीने हा रवा छान असा फर्मंट झाला पाहिजे, त्यामुळे आपल्याला यात इनो किंवा सोडा काहीही घालावा लागत नाही व हा पदार्थ अगदी छान होतो. आता यानंतर मसाला बनवण्यासाठी इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या, एक लसणाचा कांदा छान असा सोलून घेतला आहे व अर्धा चमचा जिरं घेतला आहे. हे सर्व जिन्नस आता मिक्सरला आपल्याला बारीक फिरवून घ्यायचा आहे. आता मसाला तयार झाल्यानंतर आपण एक चमचा मसाला यात घालून घेतला आहे. तुम्ही मसाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे व भिजून घेतलेली हरभरा डाळ देखील यात घातली आहे. या पदार्थात अशा पद्धतीने हरभरा डाळ भिजून घातली की हा पदार्थ खाताना डाळ ही दाताखाली आली की अगदी छान लागते. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हळद घालायला विसरले होते. इथे अगदी थोडीशी हळद घालायची आहे व हे मिश्रण पुन्हा एकदा आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकतात हे मिश्रण आपलं बऱ्यापैकी पातळ झालं आहे. आता डिकल्याचं पीठ तयार करण्यासाठी इथे आपल्याला एक वाटी ज्वारीचं पीठ लागणार आहे. डिकले किंवा पानगी करण्यासाठी ज्वारीचाच पिठाचा वापर केला जातो. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर मग तुम्ही तांदळाचं पीठ किंवा अर्ध तांदळाचं पीठ किंवा अर्धा बारीक रवा देखील वापरू शकतात, परंतु ते थोडे चिकट होतील. आपण ग्लुटन फ्री व हाय फायबर युक्त ही रेसिपी करण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यामुळे ज्वारीचंच पीठ यात घाला म्हणजे ही रेसिपी अगदी छान होते. आता अर्धी वाटी आपण यात पीठ घालून घेतलं आहे. थोडं थोडं करत आपल्याला यात पीठ घालायचं आहे. आता याची कन्सिस्टन्सी आपल्याला खूप घट्टही नाही व खूप पातळही नाही, आपल्याला हे मिश्रण पानावर सेट करता येईल अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अगदी थोडं थोडं पीठ घालत आपण छान असं हे मिश्रण तयार करून घेतलं आहे. चमचावरून हे पीठ खाली पडल अशा कन्सिस्टन्सीचं हे पीठ आपलं तयार झालं आहे. यानंतर आता डिकले किंवा पानगी करण्यासाठी आपल्याला झाडाची पानं लागणार आहे. डिकले किंवा पानगी ही पारंपरिक पद्धतीने ज्यावेळेस केले जातात त्यावेळेस वडाची, पिंपळाची किंवा मग पळसाचे पानं वापरले जातात. आता या ठिकाणी मी वडाची पानं घेतली आहे. जर तुमच्याकडे यापैकी कुठलेही पानं नसतील तर मग तुम्ही आंब्याच्या पानावर किंवा केळीच्या पानावर देखील हा पदार्थ बनवू शकतात. व जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पानं शक्य होत नसेल तर मग तुम्ही सरळ हे मिश्रण इडली पात्रात देखील छान अशी इडली वाफवतो त्याप्रमाणे वाफवून घेऊ शकतात. अशा पद्धतीने आता तुम्ही बघू शकतात वडाची पानं इथे मी स्वच्छ धुवून घेतली आहे व पानाच्या मागच्या बाजूला इथे मी प्रत्येक पानाला तेल लावून घेतलं आहे, म्हणजे ज्यावेळेस हा पदार्थ तयार होईल त्यावेळेस छान असा पानापासून सेपरेट होईल. आता अशा पद्धतीने ज्या बाजूने तेल लावलं आहे उलट्या बाजूनेच तेल लावायचं आहे व तेल लावलेल्या भागावर अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण घालायचं आहे व हाताला थोडंसं तेल लावून छान असं हे पानावर सेट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला पातळ पिठाचं अशा प्रकारे शक्य होत नसेल तर मग थालीपीठाच्या पिठाप्रमाणे थोडंसं ज्वारीचं पीठ जास्त घाला व थालीपीठाच्या पिठाप्रमाणे पीठ करा व ह्या पानांवर हे पीठ थापून घ्या, तरी देखील हे डिकले छान होतात. परंतु अशा पद्धतीने पीठ हे थोडंसं सैल केलं की हे डिकले छान अशी हलकी होतात, जाळीदार तयार होतात. आता अशा पद्धतीने मी सर्व पानांवर हे डिकले छान अशी सेट करून घेणार आहे. या ठिकाणी दुसऱ्या बाजूला गॅसवर इथे मी पातेल्यात पाणी ठेवलं होतं व त्यावर एक चाळणी ठेवली आहे. अशा पद्धतीने चाळणीवर आपल्याला तयार केलेली डिकली किंवा पानगी वाफवून घ्यायची आहे. आता चाळणीवर तयार झालेले किंवा सेट केलेले हे डिकले अशा पद्धतीने आपण ठेवून घेणार आहोत. डिकले ठेवताना आपल्याला अगदी एकावर एक न ठेवता सेपरेटच ठेवायचे आहे, जेणेकरून ते आपल्याला एकमेकांना चिकटणार नाही व चांगल्या पद्धतीने शिजले जातील. तुम्ही इथे बघू शकतात, अगदी मध्यम आकाराची मी पानं घेतली आहे. तुम्ही वडाची पानं वापरत असाल तर मग मोठे मोठे डिकले देखील सेट करू शकतात व एका वेळेस दोन ते तीन देखील डिकले करू शकतात. आता गॅस हा मध्यम ठेवायचा आहे व दहा मिनिट छान अशी मध्यम आचेवर हे डिकले शिजून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता, दहा मिनिटानंतर मस्त असे आपले डिकले हे वाफळले गेले आहे. मस्त असा रंग या डिकल्यांना आला आहे. अगदी छान असे हे डिकले तयार झाले आहे. सुरीच्या साह्याने मी इथे चेक करून पाहिलं, सुरीला कुठल्याही पद्धतीने पीठ लागत नाही व वरतून देखील हे डिकले छान असे कोरडे झाले आहेत, म्हणजे आपला हा पदार्थ तयार झाला आहे. तुम्ही बघू शकतात, रंग बघू शकतात, अगदी छान याला रंग आला आहे व आपण यात जी डाळ घालतो ती डाळ देखील अगदी यावर छान दिसते व खाताना देखील अगदी छान लागते. तुम्ही बघू शकतात, अगदी झटपट आपले हे डिकले बनून तयार झाले आहे. अशाच पद्धतीने दुसरी बॅच देखील मी छान अशी वाफवून घेतली आहे. अशा पद्धतीने मस्त असा पारंपरिक डिकले हा पदार्थ आपला तयार झाला आहे. जेवढा दिसायला हा पदार्थ रुचकर दिसतो तेवढाच हा पारंपरिक पदार्थ खाण्यासाठी देखील अगदी छान लागतो. तुमच्या मुलांना तुम्ही हा पदार्थ नक्की खाऊ घाला. अतिशय छान असा रुचकर हा पदार्थ आहे. विशेष म्हणजे हाय फायबरने हाय प्रोटीनने भरलेला आहे. आता तुम्ही बघू शकतात, हे पानापासून अगदी सेपरेट झालं आहे. या डिकल्यांना आकार व छान असे डिझाईन देखील तयार होते. मस्त हे डिकले दिसतात, खाण्यासाठी देखील अगदी रुचकर लागतात. तुम्ही देखील डिकले किंवा पानगे हा पदार्थ नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला हा पदार्थ नक्की आवडेल याची गॅरंटी मी देते. तर अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Assal Gavran recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छानशा एका रेसिपीसहित. तोपर्यंत. धन्यवाद.